नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज अठरा जून दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला प्रामुख्याने खिल्लार, माळवी बैल वस्त्र पण बघायला भेटेल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही कमी क्वालिटीचे देखील बैल बघायला भेटेल, जसे की तुम्ही समोर बघू शकतात. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला तीस चाळीस हजारापासून तर तुम्हाला एक सव्वा लाखापर्यंत देखील बैलजोडी बघायला भेटेल. याच्यावरच्या किमतीच्या जोडी तुम्हाला याच्यात बघायला भेटणार नाही. म्हणजे जो कोणी ज्याला कोणाला कमी दर्जाची जोडी लागत असेल, ज्याच्याकडे कमी जमीन नसेल, अशा शेतकरीसाठी मित्रांनो तुम्हाला इथं जोडी बघायला भेटेल आणि घ्यायला देखील भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आजचा बाजार हा खूप मोठा भरलेला आहे, दर हप्त्यापेक्षा सीझनचा बाजार आहे. तर तुम्हाला बाजार दाखवतो आणि ज्या चांगल्या चांगल्या थोडंसं त्या पण दाखवतो आणि थोड्याफार हलक्या प्रमाणाच्या देखील जोड्या तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या असे नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, बाजाराला सुरुवात करू. मित्रांनो, वासरू बघा, एक नंबर वासरू आहे, वस्तू आहे एक नंबर. किती दात आहे?
दोन लाख.
दोन दात आहे. क्या बात आहे मित्रांनो, दोन दात वासरू आहे. जोड आहे का अलग अलग आहे?
अलग अलग.
अलग अलग आहे. कुठलं गाव?
दैवत.
दैवतचे. बरोबर, चाळीसगाव भागातील आहे, म्हणून तेव्हा बघायला भेटले दोन दाते. काय किंमत?
त्याची सांगायची एक लाख एक सत्तर आले तर देऊन दे.
हा, सत्तर आले देऊन टाकशाल. काय रेसचा आहे का कामाचा आहे?
रेस
रेसचा आहे का? हो दा, नमस्कार.
काय चाललं?
बस आहे, काही चाललं. कोणत्या बाजून चालतो?
जेवणासाठी.
जेवणासाठी आतून मधून बाहेरून का?
बाहेरून.
गरीब आहे का?
हो.
हां, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद पंचावन्न सत्याऐंशी सहासष्ट.
शहाण्णव एकोणनव्वद पंचावन्न सत्याऐंशी सहासष्ट. तुमचं नाव?
समाधान बैरम.
समाधान बैरम.
रतन बैरम.
तो पण आपला आहे का? त्याचं काय सांगता?
ते बोल.
याचं काय सांगता? एकसष्ट हजार. शेती कामाचा आहे. अच्छा, सगळी गॅरंटी कामाची? सगळी गॅरंटी.
किंमत कमी सांगा ना, सावड नका सांगा.
ए, आपलं गावरान मी टाकते करतात.
हां,
अरे मग कमी किंमत सांगत जा जरशी. एक दोन लाख रुपये, दीड लाख रुपये चालतात ते. ते बजेट.
मोबाईल नंबर सांगा. नव्वद बावीस आठ अठ्ठेचाळीस झिरो पाच सदोतीस.
अठ्ठेचाळीस झिरो पाच अठ्ठेचाळीस झिरो पाच
काय नाव?
भारत नगरात वाघ.
गाव कुठलं? दैवची. काय लागली का बाजारात मागणी?
अजून मागितली नाही, आता चालू उतरवली.
आता आलं. दाताला करतात. मित्रांनो, याच्या समोरचे तुम्हाला बैल दिसत आहेत. हे बैल चाळीस, पंचेचाळीस, पन्नास अशा जोड्या द्या. तीस पस्तीस हजारापासून तर पंचेचाळीस पन्नास पर्यंत. त्याच्यानंतर इकडे आहेत थोड्या वरच्या. हे बघा, शेतकरी का व्यापारी?
हा शेतकरी.
दोघी जोड्या आपल्या का? पंच्याऐंशी हजार किंमत सांगताय का?
हा, याचा पंच्याण्णव, त्याचा पंच्याऐंशी.
यांचे पंच्याण्णव.
कुठं सांग रे तू अण्णा, कुठं सांग रे?
मित्रांनो, या जोडीचे पंच्याण्णव हजार आहे, त्याचे पंच्याऐंशी सांगायचे आहेत. काय लागली का बाजारात मागणी यांना?
हा, मागितली पंचेचाळीस मागितली, दिली नाही.
कितीला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसला मागितली, नाही दिली.
हा,
नीला
अजून दिली नाही, आता आलो मी.
आता आले का? कुठलं गाव आपलं? बाबुळवाडी. मोबाईल नंबर सांगा.
रामभाऊ शालिग्राम पाटील.
शालिग्राम पाटील, अठ्ठ्याऐंशी तीस एक्केचाळीस एकावन्न ब्याण्णव.
हे नगाव गडकामचे, अमर तालुका नगाव गडकामचे.
हा ये का?
हा.
चालेल, ठीक आहे. कुठलं गाव भाऊ?
तान्हेर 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 शिरपूर तान्हेर शिरपूर तान्हेर तान्हेर.
कुठलं जाणार? शिरपूर थाळनेर. मित्रांनो, थाळनेरचे ते शिरपूर थाळनेर. काय किंमत?
एक लाख दहा, एक दहा.
एक लाख दहा हजार. दाताला पूर्ण झाले का?
नाही पूर्ण, हा पूर्ण.
तो
तू पूर्ण
हा इकडचा सहा आहे का?
नाही आठ म्हणजे सात
करदात आहे का? ओके. मित्रांनो, दाताला करदात आहे, एक पूर्ण दात आहे. जोडी वगैरे बघा, शेतकऱ्याची जोडी. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगताय. कामाची बोली संपूर्ण, मार्क्या भाषा हॉस्पिटल सगळी गॅरंटी.
संपूर्ण. हो, पुरी गॅरंटी.
काय लागली का बाजारात मागणी?
मागणी काय मालक आहे ना मालक
किती बंद मागतायत?
ऐंशी पंच्याऐंशी पर्सेंट
ऐंशी पंच्याऐंशी. काय अपेक्षा आपली फायनल?
त्यापेक्षा एक पाच पर्यंत.
एक पाच पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
हो, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर
म्हणता मग थोडी बात नाही.
सत्याहत्तर अडुसष्ट झिरो आठ चौऱ्याहत्तर एकोणऐंशी.
सत्याहत्तर अडुसष्ट झिरो आठ चौऱ्याहत्तर एकोणऐंशी. काय नाव आपलं?
गौरव मराठे.
गौरव मराठे. किरण भाऊ, काय किंमत आहे? हां, तेच एक्क्याऐंशी हजार. दाताला सहा सहा आहे का? गाडी वगैरे कंप्लीट?
कंप्लीट एकदम.
कंप्लीट आहे.
ते डोका आला म्हणा सांगे.
एक डोका आला कुठला? इकडचा थोडा डोका आला होता. ठीक आहे, इकडचा गरीब आहे. अच्छा, हे
गाडी हा याची एक्केचाळीस.
एक्केचाळीस का? हा पण आपला का?
नाही, तो विकला गेला.
अच्छा, ये
ते काही नाही, ते असं त्यांना का लिहावं.
चालेल, ठीक आहे.
त्या पहिला.
हॅलो, चालेल चालेल चालेल. काय नाही मागे.
एकच जोड आहे काही?
हो, एकच जोडी.
काय किंमत सांगताय?
तुमचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार.
हो.
कामाची बोली संपूर्ण?
हो, सगळ्या कामाला.
दाताला पूर्ण असतील?
हो, दाताला पूर्ण आहे.
गरीब आहेत ना?
एकदम गरीब. सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू.
एक रुपयावर एक रुपयावर बिल देऊन दिल मी.
एक रुपया तुम्ही देशाल, झुपून पैसे नंतर.
हो, एक रुपयावर. हो, चुकून पैसे आठ दिवसात.
हो चालेल. मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव पस्तीस नऊशे अडतीस.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव पस्तीस नऊशे अडतीस. तुमचं नाव?
हिम्मत हिम्मत हिम्मत.
हिम्मत. गाव कुठं आलं?
तामतरे, शिंदखेडा तालुका.
तामतडे शिंदखेडा तालुका. दाताला
हा सहा दहा त्यांचं पूर्ण आहे.
सहा दाता पूर्ण आहे का?
हा, संपूर्ण गॅरंटी आहे.
कामाची बोली संपूर्ण? मारक्या बशा उसपट्या सगळी करा
पुष्पटा सर्व गॅरंटी.
की काय ऑफर काय?
त्यांचे पंच्याऐंशी सांगतोय, सत्तर पर्यंत आले तर द्यायचे.
पंच्याऐंशी सांगायचे, सत्तर पंताला द्यायचे.
हा,
काय लागली का बाजारात मागणी?
मागताय पैसा ते साईज.
पासष्ट सहासष्ट मागताय का? एकच जोडी का?
तीन बैल तिकडे आहेत.
तीन बैल तिकडे आहेत का?
गाडीमध्ये उतरत आणतोय दोन बैल. राहू दे बरं, तू बरं.
चालेल, ठीक. नमस्कार. किती दात? दोन बैल आहेत का? काय किंमत जोडीची? एक्क्याण्णव हजार. दाताला करदात. कामाची बोली सगळी बोली.
काय लागली बाजारात बोली? पंच्याहत्तर मागता. काय सांगितलं तुम्ही फायनल? एक्क्याऐंशी सांगितलं. मित्रांनो, या जोड्याची किंमत विचारू आपण आता. का दादा, काय किंमत?
जोडी ना पंचावन्न हजार
हां, पंचावन्न हजार. काय लागली का बाजारात मागणी?
मागतायत त्याला साडे साडे सत्तेचाळीस
कितीपर्यंत? साडेसत्तेचाळीसला मागताय. मग तुम्ही फायनल काय सांगितलं?
फायनल पन्नास हजार.
पन्नास सांगितलं. गाव कुठलं?
अमळनेर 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 दैवत अमळनेर दैवत.
शेतकरी का? श शेतकरी का तुम्ही?
हां हां.
शेतकरी ना? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगता येणार.
नाही आहे का? ठीक, चालेल, ठीक आहे. मित्रांनो, ही बघा, ही कमी कमी मापाची जोडी आहे, तरी ते जे किंमत सांगताय किंमत ती ती त्यांनी वाढवा सांगितली. भाऊ, कुठलं गाव? चिचवार. काय किंमत? साठ हजार. दाताला पूर्ण झाला असेल?
हा
दाताला पूर्ण झाला असेल ना?
हा पुरा आहे.
कामाची बोली सगळी?
सगळी पडला ते वा तुम्हाला डायरेक्ट पैसा पैसा बी नाही बी बिल देणार.
अच्छा अच्छा, गरीब आहे.
हा गरीब आहे गरीब.
काय लागली का आता बाजारात मागणी?
मागणी झालेली आहे अडतीस हजार,
कितीपर्यंत? अच्छा, मग काय सांगितलं फायनल?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट त्र्याण्णव एकोणऐंशी एकोणऐंशी.
सत्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट त्र्याण्णव एकोणऐंशी. काय नाव आपलं?
आबा आबा लुका माल.
हां, आबा लुका मालसे, चिचवारा. काय किंमत भाऊ? पस्तीस हजार. कुठले तुम्ही? गाव ये तरवाडा. मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत सांगता, तरवाडाचे ते. व्यापारी का? एकच बिल आणला का मग? इकडे का? याचं काय काय किंमत? किंमत काय?
किंमत पस्तीस हजार.
हां, पस्तीस हजार त्याची.
चार लाख.
चार हजार. आणि याची?
याची पंचवीस हजार.
याची पंचवीस हजार. कामाची बोली सगळी?
सगळी कामाची बोली, मार्क्या बस या सगळी बोली.
तरवाड्याचे का पण दोन हजारचे. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सहासष्ट त्रेपन्न वीस चौऱ्याण्णव.
सत्तर सहासष्ट त्रेपन्न वीस चौऱ्याण्णव. काय नाव आपलं?
भरत राजपूत.
भरत राजपूत.
युट्यूब आहे.
कुठलं गाव?
मेरगाव.
मेरगावचे का? काय किंमत जोडीची?
पैसे हजार रुपये.
पासष्ट हजार. दाताला?
दादाला सहा हजार चार हजार.
सहा हजार चार दात. गाडी वगैरे चालू आहे का?
मग गरीब एकदम दाखला पोऱ्या सोडत.
गरीब का? असं आहे का? काय लागली का बाजारात मागणी?
मग पंचावन्न पर्यंत मागताय.
कितीपर्यंत? पंचावन्न मागताय. काय सांगितलं फायनल मग?
फायनल आमची साठ.
साठ का? मोबाईल नंबर सांगा.
घ्या एक्क्याण्णव बारा चौदा अठरा चोवीस.
एक्क्याण्णव बारा एक्क्याण्णव बारा चौदा अठरा चोवीस. काय नाव?
अं, संयोग बांबरे, मेरगाव.
सहयोग बामरे, मेरगाव. भाऊ कुठलं गाव? गाव कुठलं?
निमडाळ.
निमडाळ. दोघी जोड्या एका गावाचे आहे का?
तिकडची.
ही चितोड. अच्छा, काय किंमत आहे भाऊची?
एक पंधरा आहे.
एक पंधरा. दाताला पुरे झाले.
पुरे.
कामाला सगळी गॅरंटी, गाडी वक्कर नाका सगळी.
तरी गॅरंटी.
गरीब मारक्या भाषा उसपट्या सगळी.
बाईला जरा लावा तुम्ही.
बायलाच राहिला. काय लागली का बाजारात मागणी? काय लागली बाजारात मागणी?
ऐंशी पर्यंत मागणी.
ऐंशी. मग तुम्ही काय सांगितलं फायनल?
एक पर्यंत.
एक एक लाख.
हा. हा.
ओके. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर
नव्वद बावीस झिरो एक पंच्याहत्तर सतरा.
नव्वद बावीस झिरो एक पंच्याहत्तर सतरा. काय नाव?
हरी.
हरी. गाव निमडाळा.
निमडाळा.